मैंने अभी अभी उसको वीडियो कॉल किया तो उसकी बीबी ने उठाया. मैंने पूछा, शेर कहाँ है? तो बोली, अभी शेर लहसुन छील रहा है. हसून गोन गाली निघून गेली ग, हसून गोन गाली निघून गेली ग, माझ्या काळजाची मालक तू झाली ग.
करू करू गाणी पाठ करू, लाईक करा पटापट. <laughs> गणपतीची गाणी पाठ करू पाठ करू.
बरं जाऊन. मी कधी लाईक करायचं करायच्या आधी कमेंट करतो का वहिनी? <laughs> बरोबर बरोबर. बोला दादा, जेवण केलं का? का अजून आहे अवकाश जेवण होण्याचा अवकाश? <laughs> बोला. सुशीला आहेत तेवीस जण. सर्वांनी पटापट लाईक करा. आपली मेंढर बघून घ्या. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. चला सर्वांनी फटाफट लाईक करा, कमेंट्स करा छान छान. जय बाळूमामा. मी एक गाणं बघितलं होतं. नाही आता नाही बोलायचे ते. नाही आता नाही बोलायचे ते. काय? हा काय एक मी बघितलं होतं मोबाईलला यांच्या एक गाणं होतं, बाळूमामाचंच होतं. बोला सर्वांनी. सीसीवरची मंडळी बोला. नुसतं गप्प राहून गप्पा ऐकू नका. ते मेल I D वरच बोलायचं फक्त. ते मेल I D वरच बोलायचं फक्त. ओके ओके, <laughs> समजलं. आशिष भाऊ नमस्कार. वहिनी नमस्कार. आशू भाऊ, बऱ्याच वेळ मी लाईव्ह घेतली मगाशी देवापाशी थोडा वेळ बसलो होतो निवांत. तर हर्षली वहिनी होती माझ्यासोबत. मग म्हटलं चला लाईव्ह फॅमिलीला आपली लाईव्ह मेंबर दाखवू. तुम्ही आलेच नाही. आशू अं, अगोदरचा वेळ एक अं, नाही का याच्या अगोदरच हे जाऊन बघा ना, काय म्हणतात त्याला, लाईव्ह. माझ्या अगोदरची लाईव्ह घेतली होती थोडा वेळ, ती जाऊन बघा. आशू भाऊ, पप्पू दादा नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. आशू भाऊ, त्यात बघा हर्षली वहिनी आणि मी आम्ही गेलतो बाळूमामाचे बकरं आले तिथं. बोला. तुझं झोपच नाही रात्रभर. जरा होता पळत. कळांगण हो. लांब नको जाऊ पिलू.